आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर लगेचच कवी Vikram Kamble, कवी Vikram Kamble सोलापूरवरून सरांना विनंती आहे की आपली कविता अगदी थोड्या वेळात सादर करावी.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कवितेचं नाव आहे रक्तात विद्रोह पेटायला लागतो. दुःख खितपत पडलं इथं अजूनही न्यायाच्या इलाजाची वाट बघत होतोय अत्याचार इथं रोज एक रतीब लावलेल्या म्हशीसारखा, आणि तिला चारा पाणी देत आहे तिथले जाती व्यवस्थेतील सत्तेची गरळ ओकणारी बांडगुळे. इथं दोष कोणी स्वीकारायला तयार नाही. गट तट आणि पडलेली विषमतेची दरी साथ घालेल तिला तर कशी येईल ऐकू, सांगा कोणीतरी तिला, बहिऱ्याला ऐकायला येत नसतं. एक म्हणजे सेक्युलरिझमच्या नावाखाली भुंकणारी भेकडी कुत्री आणि दुसरी ढोंगी पुरोगामीच्या गाडीचं दूध पिऊन बसणारी पिलावळी. तुमचं जे काही असेल ते बांधा गाढवाच्या गांडीला, तुमचं जे काही असेल ते बांधा गाढवाच्या गांडीला आणि मग येतो उद्या मालावरची कुसळ मोजायला. तुमचा मोजमाप आमचा नामदेव सांगून गेलाय, देऊन गेला आम्हाला चार शब्द समतेचे, विद्रोहाचे आणि विज्ञानवादी होण्याचे. बुरसटलेल्या रूढी परंपरेची तंद्री तुमच्या डोळ्यावरून उतरवण्यासाठी, बुरसटलेल्या रूढी परंपरेची तंद्री तुमच्या डोळ्यावरून उतरवण्यासाठी तयार आहे झणझणीत अंजन नामदेव दसाळे यांच्या कंपनीचे. आणि अंधश्रद्धेच्या मूळव्याधाचा कोंबडा, अंधश्रद्धेच्या मूळव्याधाच्या कोंबडा फोडले जाणारा इलाज पण याच कंपनीत केला जातो. स्वतःचा पुरुषार्थ सिद्ध न करू शकणाऱ्या बडव्यांनी, स्वतःचा पुरुषार्थ सिद्ध न करू शकणाऱ्या बडव्यांनी आपल्या शेंडपणाला लपवण्यासाठी कुणाला वांज म्हणू नये. घेऊन यावं आमच्या शामियान्यात, तिला घेऊन यावं आमच्या शामियान्यात. तुम्हाला बाप बनवून द्यायची ताकद माझ्या विद्रोहामध्ये आहे. हजारो वर्षाच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडायला, आमच्या गळ्यातील बांधलेली मडकी मोडायला आम्ही उचललेल्या कलम नावाच्या समशेरी आणि ह्या व्यवस्थेच्या गांडीला जेव्हा घाम फुटायला लागतो, मला वाटतं हे नामदेवा, इथं आमच्या रक्तात विद्रोह पेटायला लागतो, इथं आमच्या रक्तात विद्रोह पेटायला लागतो. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.